तो भाई, मेरे को देख, 85% है, तेरे को कितना है?
अरे काय नाही रे, 40 पडले त्याच्या यायला काय नाही. चल यार, बघतो आता मम्मी काय बोलते यार, बघू आता.
हाँ, चल ठीक है.
ए मम्मी, माझा रिझल्ट आलाय का?
बघू काय दिवे लावले.
मम्मी, घे.
40%. बरं ठीक आहे, मग त्याच्या पुढे काय करायचंय? विचार केलाय तू?
अगे मम्मी, काय नाही का, बघू ते इकडं. चल, पाणी पाच एक ग्लास सोड ते, चल.
अरे दिनू, तुला कळतंय का तू काय करतोय? हे काय पण नाही आताच्या ह्याच्यात.
अगे मम्मी, काय नाही गे, टक्के बिक्के सोड तू.
अरे तुला माहिती आहे का, तुला आम्ही समजवणारे आहे तर तुला आमची कदर नाही. जेव्हा आम्ही नसणार ना तेव्हा तुला आमची किंमत कळेल. तुला एक सांगू का दिनू, ज्याला समजवणारे असतात ना त्याला त्याची कधीच किंमत नसते.
अगे मम्मी, काय तू लेक्चर देत असते आणि इकडे फेक याला. चल जातो मी आता, बडबड बडबड असते, जातो, सोड.
आणि ज्याला समजवणारे नसतात ना त्याला जाऊन विचार त्याची किंमत काय असते. जेव्हा आम्ही नसणार ना तेव्हा तुला आमची किंमत कळेल आणि तेव्हा तू आठवण कर का मम्मी मला काय सांगायचे.